आवाज आवाज येतो? आवाज येतो? जे दहा टक्के आरक्षण दिलंय ना आता सरकारनं, आता येतोय का? क्लिअर येतोय का? आता जे तुम्ही आरक्षण दिलंय आता दहा टक्के, आणि ते लागू आहे का आता भरतीमध्ये, या नोकर भरतीत? आता जे तुम्ही दहा टक्के आरक्षण जाहीर केलंय सरकारनं, ते आता भरतीत ह्या लागू आहे का Police भरतीत? आता एकतीस, बरं, आता जी जी भरती आहे Police भरती, तिची एकतीस तारीख आहे मार्च लास्ट.
पंधरा
आवाज येतोय का? लास्ट तारीख आहे अर्ज भरण्याची. आता बीडचे पोरं, सुहास सुपेकर नावाचा मुलगा कलेक्टर ऑफिसला गेला होता बीडच्या. बीडच्या कलेक्टरने सांगितलं दहा टक्के घेता येत नाही, तुम्हाला प्रमाणपत्र देता येत नाही. मग हे पोरं माझ्याकडे आलेत आत्ता. मी आता चराटा गाव म्हणून आहे बीड जिल्ह्यात, तिथं आहे. ते पोरांचं म्हणणं आहे आम्ही फॉर्म भरायचे कसे, दहा टक्के आरक्षण लागू नाहीये. ते समाजाला आम्हाला दहा टक्के बरं का एकतर मान्यच नाहीये, पण दिलंय आता काही पोरांचं, त्यांना जर Police भरतीत फायदा घ्यायचा असेल तर तो पण घेता येत नाही. आत्ता ते कलेक्टर ऑफिसून माझ्यापर्यंत आलेत. त्या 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 पोरांचं त्या पोरांचं आणखीन दुसरं एक म्हणणं असं की शासन परिपत्रक क्रमांक जे असतो ना ते दोन हजार चोवीस केलेला आहे तुम्ही, बरोबर आहे, तोच पाहिजे.
वन वन थ्री म्हणलं. दोन हजार चौदा येतो.
तर तर खाली दोन हजार चौदा कसं काय येतोय? म्हणजे ई सी बी सी दोन हजार चौदाला होतं, सॉरी अठरा ई एस बी सी होतं, ते एस ई बी सी होतं.
वीस वीस
मग आता हे चोवीस येत नाही, तिथं दोन हजार अठरा येत आहे.
ते दोन हजार अठरा यायला नाही पाहिजे.
म्हणजे हे हे आम्हाला याचा उपयोग होत नाही म्हणजे फॉर्म फेकून द्यायला लागले. नाही आता तुम्ही तर मोठ्या मनानं सांगताय दहा टक्के दिलं, मग अडचणी कशाला यायला पाहिजे पोरायला? मग आम्ही म्हणतो तेच खरं आहे ना, हे दहा टक्के काही कामाचं नाही.
हा.
कामाचं आहे तर मी सांगतो तुम्हाला, ऐका ना, ई डब्ल्यू एस मधून पोरं आता फॉर्म भरणार होते, ते भरता येईना, तुम्ही रद्द केलंय. आणि आता दहा टक्के दिलं तर त्यातून घेता येणार.
नाही मग हे उलटच झालं ना शेवटी. आता दहा टक्के तुम्ही मोकळ्या मनाने दिलं म्हणल्यावर लोकांना मोकळ्या मनाने घेता यायला पाहिजे ना. प्रत्येक पोराचे एक एक फोन लावायचं म्हणल्यावर मरतील ना हे लोक. ओपन पाहिजे ना, दहा टक्के ओपन पाहिजे डायरेक्ट. आता कोणी प्रमाणपत्र काढून तो त्याचं भविष्य आजमावू शकतो. काही ठिकाणी म्हणजे हे कलेक्टरांना काय जातीवाद करायचा का, असं काय अर्थ आहे त्याचा?
एकच मिनिट, साईडला या थोडं.
नाही, बीडचेच कसं काय होत आहे? बीडचाच एस पी आणि कलेक्टर तुमच्या पुढे कसं काय जातात?
ऑल महाराष्ट्रात निघा ना ते.
बीडचा एस पी बी विनाकारण त्या पोरांवर ते खोटे गुन्हे दाखल करायला लागले. बीडचा कामान काही कारण नसताना लोकांचा रोष वाढायला लागलाय. आता ई डब्ल्यू एस बीडच्या पोरांना मिळालं नाही, सॉरी, आता हे दहा टक्के दिलेलं आणि राज्यातल्या पोरांचं तेच म्हणणं आहे मला की राज्यभर मिळत नाही ते. नाही, नुसता बीडच विषय नाही, ऐका ना ऐका ना, नुसता बीडच नाही, दहा टक्के दिलंयच तर ते गोरगरिबाच्या पोराला घेताच आलं पाहिजे खऱ्यानं. एक तर ते खोटं आहे, त्या मागणीच नव्हती, ते दिलं तुम्ही, ते घेता येणार. आमची ओबीसीतून मागणी आहे, ते दिलं नाही, हे दिलं तर हे पोरांना घेता येणार. तुम्ही सीएम साहेबाला बोला,
संभाजीनगरला आंदोलन चालू ह्याच गोष्टीवर आता.
नसता मग हे रद्द करून टाका आणि पटकून आमचं ओबीसीतलं देऊन टाका आणि मोकळे व्हा.
आठ दिवस राहिले परत फॉर्म भरायला.
ठीक, ओके ओके ठीक.